दोन हजार आठशे बावन्न कोटी पीक विमा मंजूर. आता कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार याची सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी येत आहे. राज्य सरकारने नुकतीच पीक विमा योजनेअंतर्गत मोठी रक्कम मंजूर केलेली आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, कारण अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट आणि कीटकाचा प्रादुर्भाव. अशा वेळी पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे आर्थिक कवच बनते. तर पीक विमा योजना म्हणजे काय आहे? ही योजना केंद्र सरकारची असून ती राज्य सरकारच्या सहकार्याने राबवली जाते. या योजनेत शेतकऱ्यांनी थोडा प्रीमियम भरल्यास नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाई मिळते. ही योजना शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासासाठी आहे, कारण पीक वाया गेले तरी सरकारकडून काहीतरी भरपाई मिळते. यामुळे शेतकऱ्यावरील कर्जाचा भार देखील कमी होतो आणि आत्महत्या थांबण्यास मदत होती. याचबरोबर महाराष्ट्रातील अंमलबजावणी, महाराष्ट्र योजनेची अंमलबजावणी चांगली आहे. एकूण एक पॉईंट एकाहत्तर कोटी शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. त्यातले एक पॉईंट पासष्ट कोटी अर्ज वैध ठरलेले आहेत. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना विमा मंजूर झालेला आहे. आता सरकारने दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. हा निदा निधी जो आहे तो खालील हंगामासाठी वापरण्यात येणार आहे. खरीप दोन हजार बावीस, रब्बी दोन हजार बावीस तेवीस, खरीप दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस या सर्व बाधित शेतकऱ्यांना आता या पीक विम्याची वाटप होणार आहे. तर अर्ज क करण्यासाठी बँक सी एस सी केंद्र किंवा ऑनलाईन पोर्टलवरून करू शकता. कागदपत्र आधार कार्ड, जमीन उतारा, बँक खाते माहिती, प्रे पेरणी प्रमाणपत्र, प्रीमियम खरीप दोन पर्सेंट असे आहे. आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर दुष्काळामुळे संभाजीनगर आणि अमरावती या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. दुष्काळामुळे पीक वाया गेलेले आहेत, शेतकऱ्यांना विमा भरपाई लवकरच मिळत आहे आणि अतिवृष्टीमुळे कापसाचं नुकसान झाले, त्यामुळे अमरावती जिल्ह्यात देखील शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार आहे. धन्यवाद.